म्हणणं होतं का एवढ्या खोड्या सांगता तरी हे काय म्हणायचे, बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ दिसते गोजिरवाणे, काय सांगता गाऱ्हाणे गे गोकुळच्या नाणे, काय सांगता गाऱ्हाणे गे. हे तेच म्हणायचे की तुम्ही खोटे आहे, तुम्ही लबाड आहे. मग भगवान परमात्म्याने आता एकदा विचार केला की आपल्या आईलाही आपल्या खोड्या वगैरे कळलं पाहिजे. आणि एके दिवशी परी परीक्षित राजा सांगतात की आपलं शुकाचार्य सांगतात, राजा परीक्षिता, एके दिवशी यशोदा मैया दही मंथन करत होती आणि दही मंथन करत असताना भगवान कृष्ण तिच्याजवळ आला आणि यशोदेला मोठ्या कौतुकानं ते मंथन करता करता त्या यशोदेचा आणि हात आपला पकडलेला आहे, पदर आपला पकडलेला आहे. आणि पदर पकडल्याच्या नंतर तो म्हणायला लागला, आई अगं मला भूक लागली, स्तनपान दे. आणि यशोदा ते रवी घुसरते. यशोदा विनंती करते त्या कृष्णाला, सोड हरीचा सोड रवीचा हात बाळा, सोड रवीचा हात बाळा, करू दे रे मंथना बाळा, करू दे रे मंथना बाळा, करू दे रे मंथना बाळा, करू दे रे मंथना.
सोड रवीचा.
यशोदा मैया म्हणायला लागली, बाळा मला मंथन करू दे. ऐका, यशोदाला कौतुक वाटलं. शेवटी यशोदाचा नाईलाज झाला आणि मग प्रेमानं त्या कृष्णाला मांडीवर घेतलं, त्याला ते दूध पाजू लागली, ऐका स्तनपान करू लागली. पण तेवढ्यामध्ये तिनं चुलीवर दूध ठेवलेलं होतं. हो, ती उतू यायला लागलं, तिची दृष्टी गेले आणि तिने काय केलं, आपल्या जवळच्या कृष्णाला मांडीवरून खाली ठेवलं आणि त्या दुधाकडे गेली. कृष्णाला राग आला. जशी ते तिकडे गेले तशी तिथपर्यंत इकडे दह्याचा डेरा फोडला, पालत्या घातलेल्या उकळीवर चढला, शिंक्यातलं लोणी खाऊ लागला. यशोदा दुधाचं भांड उचलून ताकाच्या भांड्याजवळ जाते, तो कृष्ण तेथे नाहीये, दह्याचा डेरा फुटलाय.
आलं तिच्या लक्षात की हे काम आता या कृष्णाचं. त्या गोपिका दररोज सांगत होत्या, आपल्याला खोटं वाटत होतं, पण आज आपल्याच घरात त्याने चोरी केली. लक्षात घ्या. आणि मग यशोदेनं आता विचार केला की याला शिक्षा केली पाहिजे. म्हणून घरातलं दावं घेतलं आणि ते दावं घेतल्याच्या नंतर त्या उखळाला ती बांधायला सुरुवात करते आहे. लक्षात घ्या. पण झालं काय, कथा आहे, महत्वाची कथा आहे. झालं काय की ते दावं हे दोन बोटं कमी पडत होतं, ध्यानात ठेवा. मग दुसरं घेतलं, ते बांधलं, दोन बोटं कमी. तिसरं दोन बोटं कमी, चौथं दोन बोटं कमी. घरातले दावे संपले पण दोनच बोटं कमी पडले. दोनच का पडले असा विषय आहे. कारण ऐका, शेवटी भगवंताला दया आली. परमात्म्याने म्हटलं आपली लीला संपवू, आपल्या आईला फार कष्ट होत आहे. आणि भगवंतानं स्वतःहून आणि त्या ठिकाणी आपलं बांधून घेतलं. लक्षात घ्या. आता हे दोनच बोटं का कमी पडले त्याचं कारण असं आहे की आपलं जीवन जे आहे हे तीन गुणांनी युक्त आहे. तीन गुण आहेत आपल्या जीवनामध्ये, सत्व, रज आणि तम. कारण त्रिगुणात्मक मायेने हा जीव बांधलेला आहे. मग तुम्हाला जर देवाला बांधायचं असेल तर त्याच्याकरता दोन गुण कमी झाले पाहिजे आपले. ध्यानात ठेवा, दोन गुण आपल्या जीवनातले कमी झाले पाहिजे. आणि ते गुण म्हणजे रजोगुण आणि तमोगुण. रजोगुण आणि तमोगुण तुमचा संपला आणि एकच गुण शिल्लक राहिला, सत्वगुण, की देव बांधला. कारण हे रजोगुण तमोगुण काय करतात, त्रास देतात. ते त्रास देणारे आहे. आपण एक भारूड ऐकतो, अब बाबा विंचू चावला. त्या विंचू चावल्यामध्ये ते आलेलं आहे त्याचं वर्णन की हा विंचू का चावला, तर तमोगुणामुळे चावला. मग या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा आणि सत्वगुण लावा अंगारा, मग विंचू इंगळी उतरे जरा. म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्याला या सत्वरजाच्या चिंतनात मध्ये फक्त सत्वगुण शिल्लक राहिला पाहिजे आपल्यामध्ये. आणि एकदा सत्वगुण ज्याच्या जीवनात शिल्लक राहिला की त्याने परमात्मा बांधला. धरिला धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर.
आ
धरिला
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
गळा बांधून दोर, गळा बांधून दोर, गळा बांधून दोर, धरिला पंढरीचा चोर.
धरिला पंढरीचा चोर,
धरिला धरिला पंढरीचा
धरिला
पंढरीचा चोर.
ऐका, अनंत लीला भगवंताची आहे. मग अशा अवस्थेमध्ये आता हा भगवान कृष्ण, आता यशोदा मैयाने बांधलं आणि यशोदाला वाटलं की संपलं आपलं काम, आता पडून राहील इथे. पूर्वीच्या वेळेलाही पोरांना बांधायचे, आपल्या वेळात बांधायचे पोरं उखळाला, त्या खांबाला. हा, त्यावेळचा वेळच तो असा होता, चार चार पाच पाच पोरं होते घरांमध्ये. आई बापाला कुठे वेळ होता एवढं लक्ष द्यायला तुमच्याकडे? पण लक्ष द्यायला वेळ नसताना देखील त्या काळातले पोरं चांगले चांगले शिकले आणि चांगले चांगलेच झाले. कारण काळच तो आहे ना, तसंच पहा तुम्ही आजही आपल्या डोळ्यासमोर येतात की आपल्या शाळांना कुंपणही नव्हतं शिल्लक, पण ज्या शाळेला कुंपण नव्हतं त्या शाळेतली पोरं कलेक्टर झाले. आता जिकडे पाहाल तिकडे तुम्हाला शाळा सुशोभित करताना दिसतात, भिंत रंगवल्या गेल्या. जाऊ दे, आपला तो काही विषय नाही, पण आपला मूळ विषय आहे, कारण उद्बोधनामध्ये हा विषय महत्वाचा आहे. आणि म्हणून आता आईने काय केलं, ते बांधलं. आईला वाटलं आता हा पडलेला राहील या ठिकाणी. आई दुसऱ्या कामामध्ये निघाली आणि मग हा कृष्ण मात्र तिथून आता जुन्या अर्जुन वृक्षामधून चालला. त्याने काय झालं, उखळाला बांधून घेतलं. आता उखळ ओढत ओढतच निघाला. ते उखळी तिथे अडकली. कृष्ण जोराने ओढू लागला. वृक्ष मुळासंगट उपटला गेला, खाली पडले. वृक्ष जमिनीवर पडल्याबरोबर त्यातून अग्निप्रमाणे दैदिप्यमान दोन पुरुष निघाले. कृष्णाला नमस्कार केला, हात जोडले, स्तुती केली त्याची. ते अर्जुन वृक्ष जर कोणी असतील तर नारदाच्या शापामुळे वृक्षयोनी पावलेले नल कुबर आणि मणिग्रीव या नावाचे ते कुबेराचे पुत्र होते. श्रीकृष्णाच्या चरणस्पर्शानं आणि त्यांचा त्या ठिकाणी आणि उद्धार झाला. परीक्षित राजा, हे जुनाट अर्जुन वृक्ष आता पडलेले असताना त्यांचा वज्रपातासारखा मोठा आवाज झाला. नंदादी गोप त्या ठिकाणी आले, एकाएकी पाहिलं, तर्क करता कोणाला येईना. आणि कृष्णाला पाहिल्याबरोबर नंदाच्या मनामध्ये प्रेम निर्माण झालं, त्याला मोकळे केलं. आता या गोपाळांमध्ये एक उपनंद नावाचा गोप होता. वयोवृद्ध होता तो आणि ज्ञानवृद्ध होता.
त्यानं गोकुळवासी लोकांना असं सांगितलं की पहा, आपण इथे राहतोय, पण आता किती दिवस झाले आपले, पहा एकापेक्षा एक संकट येत आहे आपल्या जीवनामध्ये, अरिष्ट येऊन राहिले. मग एक काम करा ना, या जागे या ठिकाणी राहण्यामध्ये आणि या जागेमध्ये राहण्यामध्ये असं अरिष्ट येत आहे आपल्यावर, एकापेक्षा एक संकट येत आहे. मग एक काम करू आपण, आता इथे न राहताना आपण आपले मुलं बाळं गाई म्हशी इथून जवळच वृंदावन नावाचं क्षेत्र आहे, त्या वृंदावनाला जाऊ, तिथे राहू. तिथे जनावरांना डोंगरावर चरण्या चारा पाणी आहे. नंदादिकांना हे कळलं, रामकृष्णाला आनंद झाला. नाना प्रकारचे खेळ खेळण्यात त्यांचा वेळ सुखाने जाऊ लागला. एके दिवशी बलराम आणि कृष्ण आपल्या खेळगड्यांसह यमुनेच्या तीरावर वासरं चारत असताना कृष्णाला मारण्याच्या हेतून त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी एक राक्षस आला, त्याने वासराचं रूप धारण केलं. कृष्णाने त्याला ताबडतोब ओळखलं आणि त्याचा प्राण घेतला, वत्सासूर. बघा, असे वत्सासूर, बकासूर या अनेक राक्षसांचा नाश आणि त्या ठिकाणी आपला केला. त्यानंतर पुतना, बक, त्याचा बंधू अध या अनेकांना आणि कृष्णाला मारण्याकरता वृंदावनामध्ये आले आणि कृष्णाने मात्र त्यांचा आणि त्या ठिकाणी आपला नाश केला. ऐका, परीक्षित राजा म्हणतात, मुनिराज, कृष्णानं आपल्या वयाच्या पाचव्या वर्षी या सर्व कृती केलेल्या आहे. लहानसा होता तो, पाच वर्षाचे माझे बालकी. यशोदा म्हणते, माझा बाळ हा पाचच वर्षाचा होता. त्या कालखंडामध्ये याने आणि त्या ठिकाणी कार्य कार्य केलेलं आहे. शुकाच्या म्हणतात, हे भागवत श्रेष्ठा, भगवंताची कथा ही गुप्त आहे, पण मी तुम्हाला सांगतो. कृष्णाला गोप बालकांना आणि वासरांना अघासुराच्या जबड्यातून सोडवलं. मग ते सर्व नदीवर आले आणि त्या ठिकाणी ते म्हणतात, गड्यांनो, हे स्थळ फार रमणीय आहे आणि आता आपल्याला कळकळीत भूक लागलेली आहे. एक काम करा, या वासरांना पाणी पाजा, हिरव्या गावर गवतावर सोडू आणि आपण सर्व एकत्र भोजन करू. सर्वांना हा बेत पसंत पडला. आता सर्व त्या ठिकाणी वासरं सोडलेली आहेत आणि सर्व त्या ठिकाणी गोलाकार बसलेली आहेत. सर्वांनी आपापल्या शिदोऱ्या आणलेल्या आहेत. हा सोहळा तुम्हाला शेवटच्या दिवशी पाहायचा आहे. आतापर्यंत आपण हा केला नाही असा, पण आता तुम्हाला हा अद्भुत आनंद पाहायला मिळणार आहे. ऐका, सर्वांनी आपापली शिदोरी आणलेली होती.
आणि सर्व आपल्या शिदुरा सोडायला सुरुवात करतायत. तेवढ्यामध्ये कोवळ्या गवतावर चरत असलेली वासरं चरत चरत दूर गेली, दिशेनाशी झाली. गोपबालक घाबरले आणि त्यांचा शोध करण्याकरता अर्ध्या जेवणात उठू लागले. कृष्ण त्यांना म्हणतात, मित्र हो, पुढचं जेवण टाकून उठू नका, तुम्ही बसा, मी येतो. लगेच निघाले. भगवान कृष्ण परमात्मा सर्वत्र पाहिलं, शोध काही लागला नाही. आणि मग भगवंताना अंतर्ध्यानानं पाहिलं तर हे सर्व कृत्य ब्रह्मदेवाचं आहे, ओळखलं. आणि मग कृष्णाची ही लीला पाहण्याकरता त्याच्या मनामध्ये ती गोष्ट आली. कृष्णानं काय केलं, गोपबालक जेवणामध्ये गुंतलेले आहेत हे पाहिल्याच्या नंतर ते तिथले वासरांना आणि कृष्ण त्यांचा शोध करत करत नदीच्या काठी जेवत जेवत असलेल्या सर्व गोप बालकांना त्यांना दूर नेऊन ठेवलं ब्रह्मदेवानं. आता हे सर्व गेलेले वासरं आणि गोप बालक त्यांना परत आणावं कृष्णाला काही कठीण नव्हतं, त्याने त्या ब्रह्मदेवाकडून ते परत आणले असते. पण कृष्णाने विचार केला की या ब्रह्मदेवालाही कळलं पाहिजे की आपल्यापेक्षाही आपला कोणीतरी बाप देव मोठा आहे, म्हणून याला आनंद कशाचा आहे. काही काही वेळेला मोठी माणसं आपल्या असुरी आनंद कोणी घेत असेल तर त्याला घेऊ देतात, बोलत नाही ते, त्याला आनंद होतोय ना म्हणू दे. कृष्णानं काय केलं त्या ठिकाणी त्या बालकांना आणि त्या गोपांना आणि त्या गायींना बर न आणताना भगवान कृष्ण परमात्म्याने जसेचे तसे दुसरे तेवढेच गाई, तेवढेच गुरं, तेवढ्याच ते आपले गाई गोपाळ, ते सर्व जसं तसं गोलाकार बसलेले आणि ते चाललं जाई जेवण, गाई चरताय आणि ते गोपाळ बसलेले, जे ब्रह्मदेवाने नेले ते जसे तसे तिथे हजर. आता ब्रह्मदेवाला आनंद होता कशाचा की आपण याचे वासरं नाही नेले तर आज दुःख करत बसला असेल. ब्रह्मदेव पाहायला आला की पाहूबर आता काय चाललंय, पाहतो तर जसे जसे सर्व. ऐका, ब्रह्मदेवाला देखील हे तत्व कळलं आणि भगवंत म्हणतात कृष्णाची क्षमा मागितली त्याने. ब्रह्मदेवाने त्याला त्रिवार प्रदक्षिणापूर्वक वंदन केलं आणि सत्यलोकामध्ये त्या ठिकाणी आपले निघून गेले.